नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा क्रीडा अधिकारी पालघर व जिल्हा क्रीडा परिषद पालघर यांच्यातर्फे सन क्रीडा शिक्षक यांचेसाठी चर्चासत्राचे आयोजन. 2023-24च्या वार्षिक क्रीडा स्पर्धावरती प्रथमच एक चर्चासत्र आयोजित करण्यात आले. सदर चर्चासत्र हे तारापूर विद्या मंदिर, MIDC Boisar या ठिकाणी संपन्न झाले. सन 2023-24 सालच्या जिल्हा क्रीडा अधिकारी यांचे मार्फत होणाऱ्या क्रीडा स्पर्धांचा आढावा व पुढील वर्षी होणाऱ्या स्पर्धांसाठी सूचना या बैठकीत करण्यात आल्या. पालघर जिल्ह्यातील एकूण 105 शिक्षक या चर्चासत्रासाठी उपस्थित राहिले. सदर चर्चासत्र दरम्यान बोईसर येथील प्रसिद्ध आशीर्वाद क्लिनिकचे डॉक्टर कुलकर्णी सर यांचे प्रथमोपचारवरती व्याख्यान झाले. कुदिशा जिल्हा क्रीडा कार्यालय तर्फे विद्यार्थ्यांना व शिक्षकांना ऑनलाईन नोंदणी करताना येणाऱ्या अडचणींचा सामना कसा करावा याबाबतीत मार्गदर्शन केले. पालघर जिल्ह्यातील संघटना प्रतिनिधी पण उपस्थित होते. रिपोर्टर रहीम कुरेशी बरोबर प्रणय पाटील, जिल्हा चीफ ब्युरोची रिपोर्ट.